शेतकऱ्यांसाठी खुशखबर, कर्जमुक्तीची यादी जाहीर, 2 दिवसात पैसे जमा होणार, मुख्यमंत्र्यांचे आदेश. पाहूया संपूर्ण बातमी. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत 2019मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा शासन निर्णय काढला होता आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यात सुरुवात केली होती. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, आजवर 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आले असून उर्वरित शेतकऱ्यांना रक्कम लवकरच त्यांच्या खात्यावरती वर्ग केली जाईल. याबाबत पोर्टल सुरू करण्याचे आदेश दिले असून पात्रधारक शेतकऱ्यांच्या खात्यावरती डिसेंबर अखेरपर्यंत 50,000 रुपये अनुदान वर्ग करण्यात येईल. त्यामुळे नियमित कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकरी बांधवांनो, जी काही शेतकरी बांधव होते, जी काही नियमित कर्ज फेडत होते, त्यांच्या खात्यावरती अवघ्या 2 दिवसामध्ये जी काही 50,000 रुपयांचं अनुदान आहे ती थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे आदेश आता मुख्यमंत्र्यांकडून आलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.